अ पिंटू शेट इकडे या.
वा वा आयशू, काय मधुर आवाज आहे तुझा. एक म्हणजे कानच तृप्त झाला माझा तुझा आवाज ऐकून.
आता मी जे सांगते ना ते केल्यावर बी तुमचं कान तृप्त होते आणि तुमचं जीवन सफल होईल.
सांग सांग, कुठलं काम आहे असं राहिलंय, मी फटक्यात का पूर्ण करतो.
काय झालंय, माझ्या घरची गेली लाईट, माझ्या लाईटीचं गेलंय कनेक्शन कट, त्याच्यामुळे तुम्ही आहे ना काहीतरी लाईटीची सोय लावा.
हा. हा.
काही करा, मला आहे ना आजच्या आज इन्व्हर्टर घेऊन द्या.
सोयरावा, एक काम कर, आपला चौगुली वायरमन माझ्या ओळखीच आहे, लगेच फोन करतो.
हा, मला लाईटच नाही जोडून घ्यायची, मी बिलच नाही भरणार. लाईट टिकतच नाही म्हणल्यावर बिल का भरायचं मी, सांगा बरं.
हा.
मला आहे ना इन्व्हर्टरच घेऊन द्या. हो का, माझा असतो एकच बल्ब, एकदा चार्ज केला ना दहा बारा दिवस कसा बी जाईन, आणि मी कुठून बी चार्ज करून आणीन त्याला. तुम्ही मला तेवढा एक इन्व्हर्टर द्या ना घेऊन, आणि काय पैसे असतील ते मी हप्त्याने देते तुमचे.
अगं आयशू, आता तुम्हाला पैसे देणार का? हा? आणि एवढीशीच गोष्ट आहे ना, इन्व्हर्टरच आहे ना, काय टेन्शन घेऊ नको.
हा,
तू माझ्या घरची लाईट वापर, माझ्या घरी दिवस रात्र लाईट असती, माझ्या घरी लाईट कधीच जात नाही. माझ्या घरी ना लई मोठा इन्व्हर्टर आहे, ते इन्व्हर्टर मधून वायर टाकून तुला लाईट देतो. समजा लाईटचा अपुरा पुरवठा झाला, मी तुझ्यासाठी सेपरेट गावात वीज निर्मितीचं केंद्र उभं करेल, पण तुझ्या घरात लाईट कमी पडून देणार नाही.
एवढ्याची नाही गरज, पण नका काही करा, माझ्या घरी आहे ना संध्याकाळी बल्ब लागन याची सोय करा. मला त्या लाईटीने नको नको झालेलं, लाईटच नसती घरात.
काही टेन्शन घेऊ नको, अख्ख्या गावात लाईट नसली ना तरी चालेल, पण तुझ्या घरात लाईट असणार. मी आता वायर टाकायचं काम चालू करून घेतो. हा हा चालतंय, जाऊ का मग?
जमन जमन जमन. हा, संध्याकाळपर्यंत लाईट आली पाहिजे.
हा चालतंय, मग काम कंप्लीट झालं येतो चहा पाणी करायला मग.
हा, मी चहा पाजते ना मग, तुम्ही लाईटीची सोय लावा, मी चहा करेन मग.
हा, आयशीच्या हातचा चहा म्हणजे स्वर्ग. <laughs> चला येऊ का?
हा,
हा.
इन्व्हर्टरची लाईटीची काहीतरी सोय होईल माझी. हा.
अरे बावकी, बरं झालं पावसा पाण्याच्या आधी आपण शेंगा वाळवले बरं का.
हा? हा ना, पावसाचं काय सांगतात ना, कॉबील
हा
अ कार्यकर्ते काय करताय?
अशी शेंगा वाळवायला पावसा पाण्याच्या आधी. बरं पिंटू शेट जरा शेंगा न्या थोड्या घरी.
हा काय?
जरा
नाही नाही, नको नको, मला नको, माझ्या वावरात मस्त शेंगा पडल्यात.
हा
अरे पण बंड्या दुसऱ्या झालंय काय माहिती का, मी फॉर्म फॉर्म मध्ये आयुष्याला म्हणलंय माझ्या घरातून तुला लाईट देतो.
काय?
आता ते तिच्या घरातली वायर मनी लाईट कापली ना, म्हणून मी बोलून गेलो.
हम्म.
पण आता काय करावं मला ते कळान झालंय रे.
हा, मग द्या ना मग तुमच्या घरातून लाईट तिला.
अरे येडा आहे का, माझ्या घरातून लाईट दिला मरणाचं लाईट बिल येईल ना मला.
हा बरोबर बरोबर.
त्यापेक्षा आपण एक प्लॅन करू, आपण देऊ आकड्या टाकून खांबळ्यावर, आणि त्या खांबळ्याची वायर खाली जरा थोडी पुरून लांबपर्यंत ठेवायची, आणि तीच वायर आयुष्याच्या घरी न्यायची.
हम्म. कु हा हा.
आयुष्याला कुठं कळतंय का कुठून लाईट माझ्या घरातून आली का खांबळ्याहून आली. तिला म्हणायचं दिली पिंटू शेटनी लाईट, दिलदार मानाचा माणूस आहे, मोठा माणूस आहे, हाणायचं काय पण. एकदा का आयुष्याच्या घरात लाईट पोचली रे पोचली का आयुष्य खुश, आणि आयुष्य खुश म्हणजे पिंटू शेट खुश.
पिंटू शेट हे सगळं तुम्ही आयशूसाठी करताय ना?
हा.
हा मग बर ऐका, दुसऱ्या तू खांबऱ्यावर चढ, तुला मी वायर देतो, ती वायर टाक तिथं आणि तू डीपीयू जाय, डीपीयू जाऊन तिथला फ्यूज काढ आणि तिथं राखणदार थांब, हलू नको तिथून.
हा. हा.
बर बर हो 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 बर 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 हो हो चला.
काय काम झालं का तुला फोन करतो. हा चला तेवढं काम करून आपण पटकन.
बर हो.
चला चला.
उळ ते बांधाचे दगडी उचलायला लावलं मला, वडापाव का आता?
काय रे? वडापाव तुला संध्याकाळी चारतो ना, संध्याकाळी फाट्यावर गेलो ना आपण मग तेव्हा चारतो.
नक् नक्की ना?
हा शंभर टक्के.
ओ ऐका ना, बराच वेळ झाले लाईट गेली आपली, जरा बघून या बरं काय झाले ते.
काय ग बायको?
कारण मगाशी मी गावात गेलती ना तर तिकडे लाईट होती, बहुतेक आपल्याच डीपीवर काहीतरी झाले, फ्यूज ब्यूज गेला असेल, जरा बघून या बरं.
बरं चालेल, बघून येतो लगेच.
हा या.
अं, चल रे कारण.
चला.
काय रे?
चला घरी.
हा चला चला चला.
अरे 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 अरे
करण्या बघ रे काय झाले.
अरे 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 आपल्या आईला जी लाईन जाते का तिचाच फ्यूज कुठे गाव ठेवलाय राव.
चायला हे गावातले लोकच लय बेकार आहेत राव, सारखं बोटा घाली ते त्या डीपी मध्ये.
बरं जाऊ द्या, व्हा इकडं, मी फ्यूज टाकतो.
बरं टाक.
ए जोडलं का?
हा जोडलं जोडलं.
लूज नाही राहिले पाहिजे हा?
नाही नाही. ए पिंटू शेट असं काय डान्स करता, नीट नाचा जरा, थांबा मी पण येतो.
ए तुषार, अरे ते काय नाचतात का?
मग अ, नाचा तुम्ही पण नाचा.
सर अरे करंट बसलाय त्यांना.
करंट पिंटू शेट
काय तू एक हे.
करंट कस काय वाचला?
ओ पिंटू शेठ, काय करताय तुम्ही? तुषार काय चाललंय वायर टाकून?
हा अहो काय झालं, आयुष्य वहिनीच्या घरी लाईट कट केली ना वायरमननी, मग पिंटू शेट त्यांना खांब्यावरून आकडा टाकून देत होते त्यांच्या घरी.
अरे आकडा टाकायचा तर डीपी जाऊन फ्यूज काढायचा, डीपी बंद करायची आणि मग टाकायचा ना.
अहो, केली होती सरपंच आम्ही, बंड्याला तिकडे थांबवलाय आपण.
अच्छा म्हणजे ते फ्यूज तुम्ही काढला होता होय?
हा मग
आईला आपण ते बंड्या तर आम्हाला तिकडे घरी भेटलं जातानी.
मग काय झालं?
आम- हा, आम्हाला म्हणलं अं, चला येतो घरी चाललोय.
घरी
आम्ही आम्ही फ्यूज टाकलं ते.
मग आम्ही फ्यूज टाकला.
अरे देवा.
ए, अरे वायर चालू आहे. थांबा मग.
ए
लांब फेक लांब फेक.
सरपंच
बाजूला ठेव बाजू.
हा
सरपंच बंडाच्या घरी चला, बंडाच्या घरी चला.
कशाला? अहो कशाला ते सांग सांगा नाही.
ते तिथे गेला सांगतो, पण पहिले त्याच्या बंडाच्या घरी चला.
अहो पिंटू शेठ, आकडा टाकणे कायद्याने गुन्हा आहे. एक तर चुकीची कामं तुम्ही करायची आणि आता वरत परून काय म्हणताय की बंड्याच्या घरी चला.
या.
काय पटतं का तुम्हाला? युवा नेतृत्व आहे ना तुम्ही.
ते मला काय सांगू नका, पहिलं बंडाच्या घरी चला, मला त्याला बघू द्या पहिले.
बर चला.
चला.
काही उद्योग करीत यात.
अहो पिंटू शेट, कुठं नाही करायचं काम माझं, तुमचं कुठं?
जाऊ दे आता.
ओ पिंटू शेठ, काय झालं यांना?
काय सांगायची आयुष्य वहिनी, तुमच्या घरी लाईट पोचवायचं ना, आता चिकाटले नाही इकडे तिकडे, करंट लागला त्यांना.
हाय सुधी आहे, सुधी आहे.
माझ्या घरी लाईट कस काय करंट लागला यांना?
तुमची नाही का लाईट कनेक्शन कट केलं वायरमननी, मग पिंटू शेटनी काय केलं, खांब्यावर खांब्यावर आकडा टाकायचं ठरवलं.
अप- खांबळ्यावर जर आकडा टाकायचा होता मग मला लाईट बिल भरून कनेक्शन घेता येत नाही का? तुम्ही मला म्हणले तुम्ही तुमच्या घरातून लाईट देताय मला.
काय घरातून लाईट बिल जास्त येईल म्हणून आकडा टाकाय गेले.
अहो काय पिंटू शेठ, पटत तुम्हाला?
आयशू तो प्लॅन वेगळा आहे, मी भेटतो तुला नंतर.
चला
आता
त्या प्लॅनच्या नादात तुमच्या कधी बात्या लागल्या असत्या आमच्यामुळं तर कळलं सुद्धा नसतं तुम्हाला.
पिंटू शेठ वाचले तुम्ही आज.
ते उगा सरपंच टायमाला आले म्हणून जमलं.
काय सांगायचे?
फ्यूज टाकणारे शानी ही दोघाची.
आता काय आम्हाला स्वप्न पडलं होतं का?
आता आमच्या आळीची लाईट गेली मग आम्ही टाकलं फ्यूज.
बरं चला ना आता, नका ना टाइमपास करू.
कुठं चालले आता?
आता ते बांड्याकडे चाललोय ना, त्याचं प्रकरण मिटवायचे. तो म्हणतोय चला बांड्याकडे. आता बघू तिथे गेल्यावर काय आहे त्याचं.
ए चला तुम्ही बांड्या का पहिलं.
जा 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 जा
चला.
चला.
जा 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 जा.
ए नीट धर रे तुषार.
हा धरलं.
भया कधीचे गेले ते लाईट बघायला, अजून लाईट बी नाही आली आणि हे बी नाही आली. तर पाऊस बी यायला लागला, करंट बिरंट लागायचा, मालिका चालू होती. काय हो कुठं होते इतक्या वेळ? काय झालं आपल्या लाईटीचं, येते का नाही?
अगं बायको, त्या लाईटीच्या नादात आहे ना मला अशी चक्की पिसावं लागली असती, जेलमध्ये गेलो असतो आम्ही.
का काय झालं?
अगं त्या पिंटू शेटला करंट लागला.
पिंटू शेटला करंट लागला?
हा.
हा
आणि ते कस काय?
कस काय तुषार सांग रे.
काय काय ते आयुष्य वहिनीच्या नादी लागून फार येडं झालंय ते.
हा
ते आयुष्य वहिनीच्या घरातले वायरमॅननी लाईट कट केली ना म्हणून ते खांब्यावर गेलं होतं आकडा टाकायला तिकडे.
हा पिंटू शेट
हा आणि आम्ही तिकडे फ्यूज काढून ठेवला, यांना दोघांना फ्यूज टाकला खुशाल, माहितीये का, त्याच्यामुळे करंट लागला.
हाय का, तर झालं असतं कल्याण सगळं.
कल्याण मध्ये चांगलं झालं असतं.
अरे नशीब मी गेलो तिथं, ते पिंटू शेटला करंट लागला आणि हे नाचत होत, डान्स करीत आहे.
मला वाटलं पिंटू शेट नाचतच होते.
हा नाचत आहे. अरे मी घाई घाईने या लाकडाने मा- मारलं त्याच्यावर, तेव्हा ती वायर सुटली. आता त्या वायरमॅनला मला फोन करावा लागेल, ते इथं बोलावं लागेल, ते आकडा काढावं लागेल, ती डीपी हाफ करावं लागेल.
होय.
त्याच्यात आता एक दीड दिवस लाईन जाईन.
लाईट जाईन आता पुन्हा.
हा मग हे असा उद्योग आहे यांचा. हा
तुम्हाला सांगते सरपंच, या पिंटू शेटकडे नीट लक्ष द्या, नाही तर हे अख्खं गाव कामाला लावतील. हे काय असलं आकडे टाकणं बिकणं, मला सांगा हे कायद्यानं गुन्हा आहे का नाही? इलिगल आहे ना हे काम.
अरे मस्त इनलिगल आहे, पण आता ते पिंटू शेटला कळायला पाहिजे ना, युवा नेतृत्व आहे ते गावचं.
असलं कसलं युवा नेतृत्व.
हा ये
सरपंच तुम्ही बोलण्यात येळ घालू नका, तुम्ही बांड्या का चला, मला बांड्या का बघू द्या पहिलं.
एक मांदा सांगतो तुला, एक काम करतो, पिंटू शेटच्या बायकोची तुझी गाठ झाली ना तर पिंटू शेटच्या बायकोच्या कानावर घाला विषय.
बंडाचं काय? हा हा
ए,
हा आता ना कोमल वहिनीलाच सांगते, फार त्या
हा
हा.
आयुष्यपायी येडे झाले ते. कोमल वहिनी येऊ द्या फक्त, त्यांना ना सगळी खबर बात देणार आहे.
मांडा सांगू नको बाई, माझं खाणं पिणं बंद होईल.
नाही
व्हायलाच पाहिजे.
अहो याच्यावर ना काहीतरी मार्ग काढलाच पाहिजे पिंटू शेट.
नाही नाही, त्याशिवाय ना तुम्हाला अक्कलच येणार नाही.
हा बरोबर.
पहिलं होतं चमचम आणि आता धरले आयुष्य.
बर
नाही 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 मी काय परत करीत नाही, पण कुणाला माझ्या बायकोला सांगू नका.
बरं नाही सांगत, चला चला
चला.
अच्छा चला.
ए येतो का बायको?
बांड्याकडे.
हा पाऊस लागू देऊ नका.
हा.
काय आता त्या भांड्याला काय करणार आहे काय माहिती.
ए बांड्या बाहेर ये, बांड्या बाहेर ये.
कर गोळ्या.
अरे हे काय कुटाणा केलाय तू?
कुठं काय कुठं ना केलाय?
अरे तुला ते डीपी मधला फ्यूज काढायला लावला आणि तुला तिथं राखण थांबायला लावलं होतं. तू खुशाल इकडे निघून आला, त्या पिंटू शेटला करंट बसला ना.
पिंटू शेटला करंट बसला होय.
आ तुला दिसत नाही का पिंटू शेट गदा गदा हालतात ते.
आईला गदा गदा चालायला लागले हो पिंटू शेट तर.
अरे काय हसतोय? अरे त्यांना करंट बसलाय भांड्या. हा तू का निघून आला तिथून?
पिंटू शेट माझ्या पुढे आयशीवर लाईन हाणायला लागले होते.
हा मग काय झालं?
खरं तर मीच फ्यूज टाकणार होतो, पण मला बी वाटायला लागलं म्हणून मग फ्यूज काढला ना आलो घरी निघून.
बंड्या बंड्या, मला मारायचं ना काहीतरी, मला मारायचं बंड्या.
काय?
अरे
अरे,
अ, पिंटू शेट.
ओ ऐका, याला पिंटू शेटला नीट चालता येत नाही आणि त्या भांड्याच्या मागे पळाते.
पिंटू शेट.
ए बंड्या थांबा, तुझ्यामुळे मेलो असतो आज मी.